माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि म्हणून अधिक वेळ न घेता बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी माझे सहकारी दशरथ राठोड असतील, विनोद आडे असेल, आमचा एकदम सेरो अभिनंदन करू छू आणि मग आपण विश्वास देतो की परभणी ही क्रांतीभूमी छ, परभणी ही आरक्षण संदर्भ
आली तर आम्ही कुठेही मागे पडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.
फक्त प्रत्येकाने 2-2 मिनिटं व्यक्त व्हायचंय. या ठिकाणी नंदाताई, आपणास बोलायचं होतं, पण भाऊंना बाहेर जायचंय. या ठिकाणी देवदास भाऊ राठोड.
बंजारा समाजेर कुलस्वामिनी आई जगदंबा, अखिल भारतीय बंजारा समाज दैवत संत
त्या खासदाराचे निश्चितपणे आभार व्यक्त करल, परंतु आगामी हिवाळी अधिवेशनात जर त्या आमदारांनी, त्या खासदारांनी आमच्या समाजाला अनुसूचित प्रवर्गाचं आरक्षण मिळण्यासाठी आम्हाला मदत केली नाही, तर निश्चितपणे हा समाज मुंबई आणि दिल्ली गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा समाज आदिवासी प्रवर्ग वेगवेगळ्या आमदारांनी आपल्याला पत्र, निश्चितपणे आपल्यालाही समाजाच्या रोषाला पुढे जावं लागेल, कारण आपण पालकमंत्री असल्या कारणानं आमचा तेवढा हक्क असणार आहे आपल्यावर. आणि इतर आमदार ज्या पद्धतीनं आमच्या समाजाला आदिवासी प्रवर्गाचं आरक्षण मिळण्यासाठी पत्र देत आहेत आणि आपण येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चितपणे आपण आमच्या समाज खेद वाटते, पालकमंत्री महोदयांनी आपल्याला अजूनही पत्र दिलेलं नाही. या जाहीर सभेतून मी त्यांना विनंती करतो की आपण या जिल्ह्याच्या पालक आहात, आपण निश्चितपणे आमच्या समाजाच्या भावना आली तर आम्ही कुठेही मागे पडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.
फक्त प्रत्येकाने 2-2 मिनिटं व्यक्त व्हायचंय. या ठिकाणी नंदाताई, आपणास बोलायचं होतं, पण भाऊंना बाहेर जायचंय. या ठिकाणी देवदास भाऊ राठोड.
बंजारा समाजेर कुलस्वामिनी आई जगदंबा, अखिल भारतीय बंजारा समाज दैवत संत.